आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
माजलगाव येथील सर्व समाजातील कर्मचारी बांधवांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला दिली आर्थिक मदत. परभणी. परभणी येथील संविधान शिल्प प्रतिकृती विटंबना प्रकरणी झालेले आंदोलन आणि आंदोलक विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी सारख्या विद्यार्थ्याच्या मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली होती. सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण परभणीत शिक्षण घेण्यासाठी आला होता. त्याच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची असून अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तो स्वतःचे शिक्षण पूर्ण करत होता. या सर्व बाबींचा विचार करत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना मानसिक आधार देत आर्थिक मदतही अनेक स्तरातून विविध संघटना प्रयत्न करीत आहे. त्यातच बीड जिल्ह्यातील माजलगाव शहरातील सर्व समाजातील कर्मचारी बांधवांनी एकत्र येऊन जवळपास 1,02,000 ही रक्कम जमा केली. त्या अनुषंगानेच कर्मचारी बांधवांच्या शिष्टमंडळाने परभणी येथे येऊन सूर्यवंशी कुटुंबाचे सांत्वन करत त्यांना ही आर्थिक मदत केली. सोमनाथ सूर्यवंशी यांचे बंधू अविनाश सूर्यवंशी यांना ही रक्कम देण्यात आली. यावेळी शिष्टमंडळाच्या सदस्यांच्या वतीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यासोबत सोमनाथला न्याय मिळावा तोपर्यंत आम्ही आपल्या सोबतच आहोत असे बोलताना परिवाराला त्यांनी आश्वासित केले. यावेळी माध्यमांशी बोलताना शिष्टमंडळातील सदस्यांनी सूर्यवंशी कुटुंबाला सर्वांनी जमेल तितकी आर्थिक मदत करत त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले. सदरील शिष्टमंडळात राहुल टाकणकार, भारत भाऊ टाकणकार, बाबा जाधव, चंद्रमुनी मगरे, अनुपकुमार सतदिवे, सेवानिवृत्त पशुसंवर्धन अधिकारी किरण कुमार मानवतकर, डॉक्टर सुनील तुरुकमाने, मिलिंद घुसळे, भीमराव खाडे यांची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आहे. त्या कर्मचारी बांधवाकडून शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्या दुःखामध्ये आमचा सारा माजलगावचा कर्मचारी किंवा माजलगावचा सारा परिवार त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. खरं तर अतिशय सर्वसाधारण हे कुटुंब आहे आणि मी सर्व जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानतात, अनुयायी आहेत, त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी, त्यांना एक धीर द्यावा अशी विनंती मी या माध्यमातून करतो आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि थांबतो.
माजलगाव येथून सोमनाथ सूर्यवंशी यांना त्यांच्या कुटुंबासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून 1,02,400 रुपये घेऊन माजलगावची कर्मचारी टीम इथे आलेली आहे. माजलगावचं एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या ज्या वेळेस समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्याच्यावर अन्याय होतो त्या त्या वेळेस माजलगावची टीम ही धावून जाते, आर्थिक मदतही करते, सामाजिक मदतही करते आणि सगळ्याच बाबतीत त्यांना मदत करण्यासाठी माजलगाव तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहे. आज ते इथं आलेत, सोमनाथ कुटुंबाला आर्थिक मदत केली आणि त्या मदतीसाठी सर्वांनी त्यांनी आवाहन केलं किंवा आम्ही जशी मदत केली तसं महाराष्ट्रातील सर्व लोकांनी जितक्या वेळेस जितके जेवढं शक्य होईल तेवढी सर्वांनी आपली आर्थिक मदत सोमनाथ कुटुंबे आणि विजय वाकुडे कुटुंबियांना द्यावा, एवढे बोलून थांबतो.
सर, अतिशय महत्वाचं म्हणजे मानसिक पाठबळ असणं, त्यासोबत परिवाराला हा सपोर्ट करणं किती आवश्यक आहे, या निमित्तानं काय आव्हान करणार?
खूपच आवश्यक आहे. कारण कसं माहित का, ज्या घरातला माणूस जातो त्याला ते दुःख का असतं ते कळतंय. त्या त्या दुःखाच्या याच्यातून त्यांना सावरण्यासाठी सर्वांनी त्यांना मानसिक ताकद, आर्थिक ताकद देणं खूपच गरजेचं आहे. आणि मला तर असं वाटतंय परभणी जिल्ह्यामध्ये नाही नव्हे तर महाराष्ट्राची संपूर्ण जनता सोमनाथ कुटुंबे आणि वाकोडे कुटुंबासोबत आहे याची आम्हाला खात्री आहे.